परंतु एक आपल्या सगळ्यांना आज या निमित्ताने सांगू इच्छितो का मधल्या कालावधीमध्ये पराभवामुळे बावचळलेले काही लोक, ज्यांना असं वाटतं का आमचा पराभव कुणीच करू शकत नव्हतं, परंतु तुमच्या मायबाप जनतेच्या आशीर्वादाने एक सामान्य कार्यकर्त्यांनी ज्यावेळेस त्यांचा पराभव केला तर मधल्या कालावधीमध्ये मला आठवतं त्यांना ईव्हीएम मध्ये फॉल्ट दिसला, ईव्हीएमच्या नावाने त्यांनी आरडाओरडा केला, जिल्हाधिकाऱ्यांकडे पैसे भरले, नंतर त्यांना कळालं इथं काय आपली डाळ शिजणार नाही, अर्ज गपचीप मागे घेतला. आता काय तर त्या राज ठाकरेंना पुढे काढले आणि त्यांना सांगताय का संगमनेरमध्ये मी एक लाख मताने माझा पराभव झाला. मी या निमित्ताने खरंच सांगेल, आपला विजय दहा हजार पाचशे साठ मतांनी झाला, त्यावेळेस थोडं पुढे तरी तुम्ही आम्ही गाफील राहिलो. यांच्या बोगस मतदानापायी, यांनी बोगस नोंदवलेले मतदान प्रत्येक वार्डामध्ये बोगस नोंदवलेले, यांच्या कॉलेजच्या बोगस विद्यार्थ्यांच्या आपला विजय हा पन्नास हजाराच्या पुढे झाला असता, परंतु त्यावेळेस आपण कमी पडलो. आज नगरपालिका, जिल्हा परिषद, पंचायत समितीमध्ये जे समोरच्या लोकांनी बोगस मतदान नोंदवलंय ही तुमची आमची जबाबदारी आहे. येणाऱ्या निवडणुकीमध्ये प्रत्येकाने बूथवर थांबून, प्रत्येकाने तिथं लक्ष देऊन बोगस मतदान होणार नाही आणि त्याची काळजी तुम्हाला आम्हाला घ्यायची आहे.